मुंबईहून अक्कलकोटला जायचं आहे, पण कोणती ट्रेन सर्वात वेगवान आहे, कोणती वेळेवर पोहोचवते आणि कोणत्या गाडीचं तिकीट सर्वात जास्त कन्फर्म होतं हे तुम्हाला माहीत आहे का? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबईहून अक्कलकोटला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटला मी एक अशी टिप सांगणार आहे जेणेकरून तुमचे तिकीट हे शंभर टक्के कन्फर्म होईल. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी ईशान आणि तुम्ही पाहता TrainLoversIM. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, मुंबई ते Akkalkot हे चारशे एकोणनव्वद किलोमीटरचे अंतर आहे. मुंबईहून अक्कलकोटला एकूण तीन रेल्वे जातात. यामध्ये दोन मेल एक्सप्रेस तर एक सुपरफास्ट एक्सप्रेस गाडीचा समावेश आहे. मुंबईहून अक्कलकोटला जाणाऱ्या रेल्वे गाड्यांच्या मध्ये सर्वात फास्ट ट्रेन हे उद्यान एक्सप्रेस आहे. मुंबई ते Akkalkot हे चारशे एकोणनव्वद किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास एक मिनिटामध्ये पूर्ण करते. तर स्लोएस्ट ट्रेन ही Lokmanya Tilak terminus Mumbai Solapur special fare special ही गाडी आहे. मुंबई ते Akkalkot रोड हे आठशे चोपन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी एकोणीस तास अठरा मिनिटामध्ये पूर्ण करते. आता मित्रांनो, आपण मुंबईहून अक्कलकोटला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती जाणून घेऊया. गाडी नंबर अकरा तीनशे एक उद्यान एक्सप्रेस ही गाडी दररोज सकाळी आठ वाजून दहा मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सुटते. तर Akkalkot रोडला ही गाडी संध्याकाळी चार वाजून अकरा मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते Akkalkot रोड हे चारशे एकोणनव्वद किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास एक मिनिटामध्ये आठ हॉल तिकीट पूर्ण करते. मुंबई ते Akkalkot रोड या आपल्या प्रवासादरम्यान ही गाडी Dadar central, Kalyan junction, Lonavala, Pune junction, Urali, Donkot junction, Kurduwadi junction, Solapur या महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती थांबते. मुंबईहून Akkalkot रोडसाठी या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी दोनशे पंच्याऐंशी रुपये, थर्ड ए सीसाठी सातशे पासष्ट रुपये, सेकंड ए सीसाठी अकराशे रुपये तर फर्स्ट ए सीसाठी अठराशे साठ रुपये आहे. आणि मित्रांनो, या गाडीच्या जनरल कोचचे तिकीट हे एकशे अठ्ठेचाळीस रुपये आहे. गाडी नंबर झिरो चौदा छत्तीस Lokmanya Tilak terminus Mumbai Solapur special fare special ही गाडी प्रत्येक बुधवारी दुपारी बारा वाजून पन्नास मिनिटांनी लोकमान्य टिळक टर्मिनस मुंबईवरून सुटते. तर Akkalkot रोडला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजून आठ मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते Akkalkot हे आठशे चोपन्न किलोमीटरचे अंतर ही गाडी एकोणीस तास अठरा मिनिटांमध्ये सोळा हॉल तिकीट पूर्ण करते. आपल्या मुंबई ते Akkalkot रोड या प्रवासादरम्यान ही गाडी Thane, Panvel junction, Pune junction, Daund junction, Kurduwadi junction, Barshi town, Dharashiv, Latur, Latur road junction, Udgir, Bidar, Kalaburagi junction, Ganagapur road या महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती थांबते.
गाडी नंबर बावीस एकशे सत्तावन्न छत्रपती शिवाजी महाराज terminus Mumbai Chennai Egmore superfast mail express ही गाडी दररोज रात्री दहा वाजून बावन्न मिनिटांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस मुंबईवरून सुटते, तर Akkalkot रोडला ही गाडी दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी पोहोचते. मुंबई ते Akkalkot रोड हे चारशे एकोणनव्वद किलोमीटरचे अंतर ही गाडी आठ तास चौतीस मिनिटांमध्ये दहा हॉल्ट घेत पूर्ण करते. आपल्या मुंबई ते Akkalkot रोड या प्रवासादरम्यान ही गाडी Dadar central, Kalyan junction, Karjat junction, Lonavala, Khadki, Pune junction, Daund junction, Jeur, Kurduwadi junction, Solapur या महत्त्वाच्या रेल्वे स्टेशनवरती थांबते. मुंबईहून Akkalkot रोडसाठी या गाडीचे तिकीट दर स्लीपरसाठी दोनशे पंच्याऐंशी रुपये, थर्ड ए सीसाठी सातशे पासष्ट रुपये, तर सेकंड ए सीसाठी अकराशे रुपये आहे. आणि मित्रांनो, जनरल कोचचे तिकीट हे एकशे त्रेसष्ट रुपये आहे. मित्रांनो, जर तुम्ही तिकीट बुक करत असाल तर एक महत्त्वाची टीप आहे. I R C T C किंवा इतर बुकिंग साईटवर अवेलेबल असा संदेश दिसला तरच ते तिकीट तुम्ही बुक करा, कारण ते शंभर टक्के कन्फर्म होतो. आणि जर तुम्हाला वेटिंग लिस्ट म्हणजेच डब्ल्यू एल दाखवत असेल तर तुम्ही हे लक्षात ठेवा, हे तिकीट कधी कधी कन्फर्म होतात आणि कधी नाही. तर मित्रांनो, ही होती मुंबईहून अक्कलकोटला जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्यांची सविस्तर माहिती. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.